मंत्री छगन भुजबळ यांनी पाठविलेल्या समता परिषदेच्या शिष्टमंडळाने आंदोलक प्राध्यापक हाके यांची घेतली वडीगोद्री येथे भेट. ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी वडीगोद्री येथे प्राध्यापक लक्ष्मण हाके व त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांनी उपोषण सुरू केले आहे. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार आज अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष दिलीप खैरे, बाळासाहेब कर्डक, प्रदेश चिटणीस समाधान जेजूरकर यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यासह आंदोलकांची भेट घेत पाठिंबा दिला. ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी राज्यात विविध ठिकाणी आंदोलन उपोषण सुरू आहे. जालना जिल्ह्यातील वडीगोद्री येथे मागासवर्ग आयोगाचे माजी सदस्य प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यासह नवनाथ वाघमारे हे उपोषण करत आहेत. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यासह आंदोलकांची फोनवरून चर्चा केली. त्यानंतर त्यांच्या सूचनेनुसार अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या शिष्टमंडळाने आज वडीगोद्री येथील आंदोलनस्थळी प्राध्यापक हाके यांच्यासह सहकाऱ्यांची भेट घेतली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.